उत्तूर स्वतंत्र तालुक्याच्या मागणीला मोठा जोर. स्वतंत्र तालुक्यासाठी सह्यांची मोहीम झाली सुरू. नागरिकांचा मोठा प्रतिसाद, हजारो सह्या शासनाकडे पाठवण्याचा निर्धार. आजरा तालुक्यातील उत्तूर गावासाठी स्वतंत्र तालुका स्थापन करण्याच्या मागणीनं आता जोर धरलाय. या मागणीसाठी शनिवारी आठवडी बाजारात सह्यांची मोहीम सुरू करण्यात आली आहे. उत्तूर परिसरातील दहा ते पंधरा गावांमधील नागरिक आठवडी बाजाराच्या निमित्तानं येत असल्यानं सामाजिक कार्यकर्ते शिवाजी गुरव यांनी या संधीचा लाभ घेत मोहीम सुरू केली आहे, ज्याला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळालाय. केवळ दोन तीन तासातच शेकडो नागरिकांनी सह्या केल्या, ज्यामुळे या मोहिमेचा वेग वाढला. अनेक तरुण मंडळही या मोहिमेत सामील झाली असून हजारो नागरिकांच्या सह्या लवकरच शासनाकडे पाठवल्या जातील असा विश्वास व्यक्त होतोय. उत्तूरला स्वतंत्र तालुका दर्जा मिळाल्यास भुदरगड, आजरा, गडहिंग्लज आणि कागल या तालुक्यातील लांब अंतरावरील नागरिकांना वेळ, पैसा आणि श्रम वाचवता येईल असं शिवाजी गुरव यांनी सांगितलं. राज्य शासनानं नवीन तालुके विभाजनासाठी निवृत्त अधिकारी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. उत्तूरसाठी स्वतंत्र तालुका स्थापन करण्याच्या मागणीवर चौकशी अहवाल मागवले गेले आहेत अशी माहिती श्री गुरव यांनी दिली. ग्रामपंचायतीचे ठराव आणि नागरिकांच्या सह्या जमा करून लवकरच उत्तूरला स्वतंत्र तालुका दर्जा मिळेल असा अंदाज व्यक्त होतोय.